मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? तर ही आहे माझी मैत्रीण दीपा, लहानपणाची मैत्रीण. ह्या तिघीही बहिणी माझ्या मैत्रिणी आहेत. तर आम्ही एकत्र खेळलेलो, राहिलेलो, वाढलेलो, खोड्या मस्ती सगळं. तर ही एवढ्या लांबून मला भेटायला का आली असेल? कारण का आपला स्वभाव असा ठेवा की त्या व्यक्तीला आपल्याला वेळोवेळी भेटता यावं किंवा भेटायला येण्याची ओढ निर्माण व्हावी, ह्या पद्धतीचा आपला स्वभाव असावा. तर आम्ही दोघीजणी येवल्याला गेलेलो होतो पैठण्या खरेदी करण्यासाठी आणि खूप साऱ्या शॉपिंग म्हणजे साड्या बघितल्या, खूप सारे दुकानं, सग सगळे शॉप फिरून झाल्यानंतर आम्ही तीन साड्या ज्या आहेत त्या घेऊन आलेलो होतो घरी अगदी आनंदामध्ये आणि खूप एन्जॉय केला. त्याच्यानंतर तिला खूप आग्रह करूनही ती थांबली नाही. रात्रीची मुक्कामी आणि ती पुण्याला निघून गेलेली आहे. तर ओढ असावी मैत्रीची तर अशी की कायम सुखदुःखात आपल्या सोबतीला असावी, तीच तर खरी मैत्रीण असते. आता ह्या दोघीजणी आहेत त्या तर खूपच माझ्या आल्लडाने.